कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याची जर आपण लेटेस्ट अपडेट बघितली तर याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात हा प्रश्न उपस्थित झालाय की हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार अखेर येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. येत्या 72 तासांमध्ये ज्या जिल्ह्यात राज्यामध्ये या ठिकाणी पाणीच पाणी होणार आहे या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा, खेड्याचा, वाडी वस्तीचा समावेश आहे का? म्हणजे त्या 72 तासांमध्ये आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. असं केल्यानं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट हवामान खात्याकडून आली आहे, ज्या अपडेटनुसार येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी पाणीच पाणी आणि ज्या जिल्ह्यात येत्या 72 तासांमध्ये पाणीच पाणी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, जर या महत्त्वाचं प्रश्नाचं उत्तर जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एवढीच विनंती. चला तर मग बघूयात येत्या 72 तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस. सध्या जर बघितलं तर लेटेस्ट अपडेटनुसार केरळच्या असणाऱ्या जर उपसागराचा विचार केला म्हणजे केरळपाशी असणारा अरबी समुद्राचा जो एरिया आहे तिथं आपल्याला त्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे आणि कुठेतरी याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्राकडून पावसाचा ओघ हा मोठ्या दिशेने येत आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की केरळकडून ढगांचा ताफा महाराष्ट्रामध्ये आगेकूच करत आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर खास करून दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ इथं पावसाचं प्रमाण हे येत्या 72 तासात अत्यंत जास्त आहे. येत्या 72 तासात राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात आपल्याला या ठिकाणी जोरदार वृष्टी होताना दिसणार आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तिन्ही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर आपण मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर कोल्हापूर, आणि त्याच्यानंतर सांगलीचा बराचसा भाग, सोलापूरचा बराचसा भाग, साताऱ्याचा काही भाग, त्याच्यानंतर मराठवाड्याकडे आलो परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर आणि बीड व जालन्याचा काही भाग इथं जोरदार पाऊस होऊ शकतो. मग विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूरचा काही भाग आणि वाशिमचा पण काही भाग इथे जोरदार पाऊस होऊ शकतो. म्हणजे येत्या 72 तासात या जिल्ह्यात आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसू शकतो आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस दिसू शकतो, परंतु पाऊस हा कमी आहे. उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी आहे, उत्तर कोकणात पाऊस कमी आहे आणि उत्तर विदर्भात सुद्धा पाऊस कमी आहे. उत्तर मराठवाड्यात पावसाची तीव्रता कमी आहे. पण येत्या 72 तासात दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ, दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र पाऊस अतिजोरदार होण्याची शक्यता आहे. यामुळं आपण या ठिकाणी पावसाची ही अपडेट घेऊन शेतीची कामे करावीत एवढीच आपणास विनंती. 10-11 तारखेपासून पुन्हा पाऊस कमी होणार आहे, परंतु 15 ऑगस्टपासून मात्र जोरदार ते अतिजोरदार पाऊस पूर्ण महाराष्ट्रभर होणार आहे. म्हणून आपली काही कामे राहिली असतील तर करून घ्या एवढीच आपणास विनंती. व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.